Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज अ, प्रभाग रचनेवर आम्ही काँग्रेस पक्षाची हरकत घेतली होती आणि हरकतीचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे ही जी जनगणना आहे, जी प्रभाग रचना आहे, ही प्रभाग रचना जनगणनेच्या आधारावर आहे. आणि जनगणना दोन हजार अकराची ह्यांनी ह्या ठिकाणी पकडलेलं आहे. दोन हजार सतरा जी इलेक्शन झाले ती दोन हजार अकराच्या इलेक्शनवर झाले होते आणि आता सेम ह्या शहरातली जनगणना दोन हजार अकराला नऊ लाख होती, आता दोन हजार सव्वीसला हे इलेक्शन होणार आहे. दोन हजार सव्वीसला ह्या शहराची लोकसंख्या जवळपास तेरा लाख होणार आहे आणि तेरा होत असल्यामुळे ह्या शहरात किमान पंधरा ते वीस नगरसेवक वाढले असते आणि तुमचे जे प्रभाग आहेत हे छोटे झाले असते. आता कुणाचा प्रभाग एक्केचाळीस हजार आहे, कुणाचा बे बेचाळीस हजार आहे. जर नव्याने एकशे वीस नगरसेवक झाले असते, नवीन जनगणना झाली असती, नवीन प्रभाग रचना झाली असते, तर या शहरामध्ये किमान एकशे वीस नगरसेवक या ठिकाणी वाढले असते. पण दोन हजार सतराचीच ही लोकसंख्या, दो दोन हजार सतराचेच हे प्रभाग ह्या राज्य शासनाने आमच्यावर लादलेले आहेत. दोन हजार सतराचे जे प्रभाग होते सेम तसेच प्रभाग आता दोन हजार सव्वीसला राहणार आहेत. त्यामुळे हे सोलापूर शहर अन्याय, वीस नगरसेवक अन्यावर आहे. शहरातला भौगोलिक विकास बघितला तर ह्या थांबणार आहे. विकासापासून प्रत्येक प्रभाग वंचित राहणार आहे. आणि तुमच्या महानगरपालिकाचा जो आता महानगरपालिका प्रमोशन असेल, महानगरपालिका ड मधनं आपल्या क मध्ये जायचं असेल किंवा क मधनं अ मध्ये जायचं असेल, तुमचा निधी राज्य शासन असेल, केंद्र शासन ह्या निधी मिळणार नाही. ह्याचा भौगोलिक सगळा विचार करून काँग्रेस पक्षाने ही इलेक्शन आता नव्याने केंद्र सरकारनी चं पत्र आलेलं आहे की नवीन जनगणना चालू करा. मग तुम्ही लोकांना वेळात बिळात करता का? तुमचं केंद्र सरकारने पत्र पाठवलं की ह्या राज्यातली जनगणना झाली पाहिजे. आता तुम्ही गेले आठ वर्ष झालं आमचं इलेक्शन घेत नाही, एक वर्षात नवीन जनगणना करा आणि त्यामध्ये एकशे वीस नगरसेवक होतील आणि नव्याने तुम्ही इलेक्शन घ्या आणि नव्याने प्रभाग करा, अशी ह्या ठिकाणी आमची मागणी राहिलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.